उरण आणि नेरूळ दरम्यान प्रवास करणाऱ्या रेल्वे प्रवाशांसाठी एक आनंददायी बातमी आहे. या मार्गावरील फेऱ्यांची संख्या वाढवण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला असून लवकरच प्रवाशांना अधिक सोयीची सेवा उपलब्ध होईल. एकवीस ऑगस्ट रोजी उरणचे आमदार महेश बालदी यांनी दिल्ली येथे केंद्रीय रेल्वे मंत्री श्री अश्विनी वैभव यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान उरण नेरूळ येथे मार्गासंदर्भात सविस्तर चर्चा झाली. प्रवाशांची वाढती संख्या आणि त्यांच्या सोयी सुविधांचा विचार करून सध्या सुरू असलेल्या चाळीस फेऱ्यांऐवजी पन्नास फेऱ्या सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. या निर्णयामुळे प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे, कारण आता त्यांना वेळेवर आणि कमीत कमी गर्दीत प्रवास करता येईल. या निर्णयाची लवकरच अंमलबजावणी होणार असून त्यामुळे उरण व नेरूळ परिसरातील हजारो प्रवाशांचा दैनंदिन प्रवास अधिक सुकर आणि सोयीस्कर होणार आहे. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड. उरण पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकपदी एच मुलानी यांनी पदभार स्वीकारलेला आहे. यानिमित्त आरपीआयचे अध्यक्ष संजय गायकवाड यांनी आणि आरपीआय पदाधिकाऱ्यांनी त्यांची भेट घेऊन त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. या भेटीदरम्यान संजय गायकवाड यांनी वरिष्ठ निरीक्षक मुलानी साहेब यांना त्यांच्या नवीन कार्यकाळात शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यांनी पोलीस आणि स्थानिक नागरिकांमध्ये समन्वय साधण्यासाठी आरपीआय पक्ष नेहमी सहकार्य करेल असे ग्वाही दिलेली आहे. उरण येथील वारकरी संप्रदायातील गायकवाड कुटुंबाचे श्री भक्ती विजय ग्रंथाचे वाचन करून पंच्याहत्तर वर्षांची अखंडित परंपरा जपली. दरवर्षी श्रावण महिन्यात होणाऱ्या या धार्मिक कार्यक्रमात सर्व संतांची गाथा आणि विठ्ठलाच्या नामस्मरणाचा जयघोष करण्यात आला. या पोथी वाचनाची सुरुवात वारकरी संप्रदायाचे सखाराम गायकवाड यांनी केली होती. आता त्यांची तिसरी पिढी ही परंपरा मोठ्या भक्तिभावाने पुढे चालवत आहे.
पंच्याहत्तर वर्ष झाली आमच्या ह्या परंपरेला आणि ती परंपरा आम्ही अजून अखंड ठेवत आलो. आमच्या वडिलांनी, त्याच्यानंतर आम्ही, आमच्या मुलांनी, आता नातवंडांनी सुरुवात केलेली आहे. उद्देश हाच आहे की संत सोये जमा होतात आमचे भक्तजन आणि सर्वांनी चार गोष्टी ऐकाव्या ज्ञानाच्या, हाच आमचा उद्देश असते की भक्ती मार्गाला प्रत्येकाने लागावं. हा शेवटी हा मनुष्य जन्म हा भक्ती मार्गानेच जाणार आहे. शेवटी आपण जेवढे पुण्य करतो तसा आपल्याला कर्म मिळतो.
यंदाच्या वर्षी काशीनाथ गायकवाड, अनंता गायकवाड आणि सदानंद गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली संदीप गायकवाड, सिद्धेश गायकवाड, प्रमिला गाडे, मंदार गायकवाड, अक्षता गायकवाड, स्वप्ना गायकवाड आणि आरती गायकवाड यांनी सत्तावन्न अध्यायांचे पठण केले. या ग्रंथ वाचनावेळी उरणमधील भाविक उपस्थित होते. एकोणीस आणि वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या मुसळधार पावसामुळे पनवेल महानगरपालिका हद्दीतील कच्छी मोहल्ला आणि पटेल मोहल्ला या भागातील घरांमध्ये पाणी शिरून मोठे नुकसान झालेले आहे. याबाबत प्रामाणिक पोलीस मित्र या संस्थेचे ए ए नाखवा यांनी पनवेलचे तहसीलदार व पनवेल महानगरपालिकेचे आयुक्त साहेबांना निवेदन देऊन तातडीने पंचनामे करण्याची आणि नुकसानग्रस्त कुटुंबांना शासनाकडून लवकरात लवकर मदत मिळवून देण्याची मागणी केलेली आहे. या अतिवृष्टीमुळे अनेक कुटुंबांचे मोठे आर्थिक नुकसान झालेले असून त्यांना तातडीची मदतीची गरज आहे.
उरण पोलीस स्टेशन हद्दीतील गणेशोत्सव निमित्ताने शांतता कमिटी बैठक उरण पोलीस ठाण्यामध्ये दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आली. यावेळी सहाय्यक पोलीस आयुक्त किशोर गायके साहेब व उरण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक एच मुलानी साहेब यांच्या उपस्थितीत सदर चर्चा झाली. यावेळी आरपीआयचे नेते ज्येष्ठ पत्रकार संजय गायकवाड, सीमा घरत, अनिता घरत, अफशा मुखरी, नायद ठाकूर, शिवसेनेचे नरेश रहाळकर, मनसेचे संदेश ठाकूर, प्रकाश कांबळे, गोपाळ पाटील आदी पदाधिकारी हे उपस्थित होते. तसेच यावेळी सहाय्यक पोलीस आयुक्त किशोर गायके साहेब व उरण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक एच मुलानी यांची नुकताच उरणमध्ये नियुक्ती झाल्याने त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. Republican Party of India Athawale गट यांचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री माननीय रामदासजी आठवले यांनी उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी एन डी एचे उमेदवार श्री सी पी राधाकृष्णन यांची सदिच्छा भेट घेतली. यावेळी आठवले यांनी राधाकृष्णन यांना आगामी निवडणुकीसाठी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live चॅनल आणि दाबा बेल आयकन.